तर मित्रांनो, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जी काही म्हाडाच्या मुंबई मंडळाने दोन हजार तीस घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली होती किंवा जी योजना लागू केली होती ती योजना आता संपलेली आहे. म्हाडाच्या मुंबई मुंबईतील घरांसाठी किंवा म्हाडाच्या मुंबई लॉटरीसाठी अर्ज करण्याची मुदत संपलेली आहे आणि आता मात्र प्रत्येकाला एकच प्रश्न पडला आहे आणि तो म्हणजे नेमकं या लॉटरीसाठी किती अर्ज दाखल झालेले आहेत. कारण किमतीवरून खूप वादंग झाले होते, किमती खूप जास्त आहेत आणि म्हणून त्या परवडणाऱ्या नाही आहेत अशी टीकासुद्धा म्हाडावरती झाली होती. त्याशिवाय खाजगी विकासाच्या ज्या काही किमती आहेत त्या बऱ्याचपैकी म्हाडाने कमी केल्या होत्या, मग त्याचा कितपत फायदा झाला हे सा आणि त्याच्याशिवाय जे काही म्हाडाची एकंदरीत संपूर्ण लॉटरी आहे फक्त दोन हजार तीस घरांसाठी नेमकं याला कसा प्रतिसाद मिळालेला आहे हे आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी म्हाडाची मुंबई मंडळाची लॉटरी आता लॉटरी प्रक्रिया संपलेली आहे. काल रात्री अकरा वाजता, आज अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी अर्थातच बारा वाजे बारा वाजता ही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया संपलेली आहे. ती जी काही पेमेंट करायची मुदत होती किंवा जे काही ऑनलाईन अर्ज करायची मुदत होती ती काही तासांनी वाढवल्यामुळं या लॉटरीतील बऱ्याच अर्जदारांना याच्यात सहभागी होता आलं. कारण काल दुपारी बारा वाजेपर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत होती, परंतु जो काही रिस्पॉन्स होता लोकांचा, जे काही कमेंट्स होत्या, जे काही तक्रारी होत्या की डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होत नाही आहे किंवा जे काही बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्यामुळं अनेक जणांच्या अडचणी होत्या, त्याच्यामुळे कुठेतरी बारा तासाची मुदतवाढ याला देण्यात आली होती आणि आता ही मुदत संपलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की जी काही दोन हजार तीस घरे आहेत त्याच्यासाठी किती रिस्पॉन्स आलेला आहे किंवा किती अर्ज आलेले आहेत असं जर विचारत असाल तर या एकंदरीत संपूर्ण लॉटरीसाठी एक लाख तीस हजार अर्ज ऑनलाईन दाखल झालेले आहेत, ते सुद्धा काल रात्री आठ वाजेपर्यंत. म्हणजे जो काही म्हाडाने आकडा दिलाय त्या आकड्यानुसार सांगतो की काल रात्री आठ वाजेपर्यंत किंवा एक लाख तीस अर्ज हे या घरांसाठी दाखल झालेले आहेत. त्याच्यापैकी जवळजवळ एक लाख सहा हजार जणांनी आपलं ऑनलाईन पेमेंट कन्फर्म केलेलं आहे. म्हणजे अजून पुढील जे चार तासातील डेटा आहे, पुढील जे चार तासामध्ये जे काही अर्ज आलेले आहेत, चार तासात आठ ते बाराच्या मध्ये जे काही अर्ज आणि अनामत रक्कम आलेली आहे त्याचा डेटा अद्यापही प्रसिद्ध झालेला नाही. फक्त आठ वाजेपर्यंत आकडा म्हटला तरी जवळजवळ एक लाख तीस हजार ही संख्या खूप मोठी होऊ शकते. आता चार तासातील डेटा तर घेतला मित्रांनो तर अंदाजे अंदाजे या लॉटरीत घरांची संख्या ही एक लाख पस्तीस ते एक लाख चाळीस हजारपर्यंत जाऊ शकते आणि ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांची संख्या ही एक लाख आठ हजाराच्या आसपास असू शकते. म्हणून एकंदरीत हा जो काही रिस्पॉन्स आहे मित्रांनो तो खूप मोठा रिस्पॉन्स आहे, कारण दोन हजार तीस घरे आहेत. मागच्या वर्षी चार हजार ब्याऐंशी घरे उपलब्ध होती आणि चार हजार ब्याऐंशी घरांसाठी एक लाख वीस हजार अर्ज दाखल झाले होते अनामत रकमेसहित. पण आता फक्त त्याच्यापैकी अर्धीच घरं आहेत, दोन हजार तीसच घरे आहेत, म्हणजे फिफ्टी पर्सेंट, आणि तरीसुद्धा या घरांसाठी एक लाख सहा हजार अर्जदारांनी आपली पेमेंट केलेलं आहे आणि म्हणून कुठेतरी या लॉटरीला उदंड प्रतिसाद मिळाला असं आपण नक्कीच म्हणू शकतो. कारण जी काही घर घरांची किंमत आहे किंवा जे काही टीका म्हाडावरती झाली होती त्याच्यावरून बोध घेऊन कुठेतरी खाजगी विकासकांच्या ह्या किमती पंचवीस, वीस, पन पन्नास आणि दहा टक्क्यांनी कमी केल्या होत्या. म्हणजे ई डब्ल्यू एस पंचवीस टक्क्यांनी कमी केल्या होत्या, एल आय जी वीस टक्क्यांनी कमी केल्या होत्या, एम आय जी प पंधरा टक्क्यांनी आणि एच आय जी दहा टक्क्यांनी कमी केल्या होत्या खाजगी विकासकांच्या. फक्त स्वानंद कुर्ला जे काही मित्रांनो किंवा चारशे नव्वद जे काही कुर्ला आहे स्वानंद, तेथील किमती मात्र वाढवल्यामुळे अनेक जण तिथे नाराज झालेले आहेत. आता तो म्हाडाचा भाग आहे म्हणजे तिथे म्हाडाची चूक आहे, कारण अशी चूक व्हायला नको खरं तर लॉटरी जाहीर झाल्याच्यानंतर, परंतु ती चूक झालेली आहे. पण त्याचा जास्त परिणाम या लॉटरीवरती झाला असं कुठेतरी दिसून येत नाही आणि म्हणून कुठेतरी या लॉटरीला उदंड प्रतिसाद मिळाला असं आपण नक्कीच म्हणू शकतो. कारण यावेळी जी डॉक्युमेंटेशन प्रक्रिया जी काय होती मित्रांनो ती खूप किचकट होती. म्हणजे त्याच्यातून म्हणजे लॉटरी लागणं दूरच, निदान माझे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाले ना ह्याच्यामध्येच लोकांना आनंद आनंद व्हायचा. त्यांना तरी लॉटरी लागल्यासारखं वाटायचं की एकदा डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाली, डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाल्याचा मेसेज आला की ते लॉटरी लागल्यासारखं ते एन्जॉय करायचे की अरे बाबा माझे निदान डॉक्युमेंट्स तरी माझे व्हेरीफाय झालेले आहेत. असे अनेक अर्जदार आहेत मित्रांनो. परंतु तिथेच अजूनही काही असे अर्जदार आहेत की त्यांचे डॉक्युमेंट्स प्रॉपर असून सुद्धा ते व्हेरीफाय झालेले नाहीत आणि ते कुठेतरी या लॉटरीतून बाद होताना दिसून येत आहेत. आता याच्यावरही म्हाडाने विचार करणं आवश्यक आहे मित्रांनो. ही जी काही डॉक्युमेंट्स पडताळणीची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये कुठेतरी इम्प्रूव्हमेंट करणं खरंच गरजेचं आहे, कारण अद्यापही बऱ्याच जणांची पडताळणी झालेली नाही. आता रजिस्ट्रेशनही चालू राहणार आहे मित्रांनो, रजिस्ट्रेशन बंद होणार नाही, पण लॉटरी आपली संपलेली आहे, जी मुंबई लॉटरी संपलेली आहे. तुम्ही पुढे कोकण लॉटरीसारखी किंवा इतर ज्या काही पुढे लॉटरी येतील त्यासाठी रजिस्ट्रेशन करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं मुंबईतील अनेक जणांचा चान्स किंवा मुंबईतील संधी ही गेलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे जे लॉटरी संदर्भात आपण अनेक ठिकाणी गेलो, अनेक ठिकाणी फिरलो, अनेक ठिकाणी व्हिडिओ, सॅम्पल फ्लॅट जे काही माहिती मिळेल ती आम्ही सातत्यानं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा आमच्याकडून काही प्रकल्पाची माहिती राहिली असेल, काही ठिकाणी जाणं झालं नसेल, या धामधुमीमध्ये आम्हाला ते शक्य झालं नसेल तर नक्कीच मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु पुढे सुद्धा ज्या ज्या स्कीम्स येतील, ज्या ज्या योजना येतील त्या योजना आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत. आता याच्यामध्ये सुद्धा एक गोष्ट प्रामुख्याने जाणवली ती म्हणजे म्हाडाच्या प्रकल्पावरील टीका. आता जे काही लोकेशन्स आहेत, ज्या काही लोकॅलिटी दिलेल्या आहेत मित्रांनो, उदाहरणार्थ विक्रोळी, कन्नमानगर विक्रोळी येथील प्रकल्पासाठी मी जे काही अगोदर सुरुवातीला दोन चार व्हिडिओ बनवले होते त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी बऱ्याच सांगितल्या होत्या. पण त्याच्यानंतर मला अनेक कमेंट झाले की सर तुम्ही नाल्याबद्दल का बोलत नाही, तुम्ही डम्पिंग ग्राउंडबद्दल का बोलत नाही किंवा इतर लोकॅलिटीबद्दल का बोलत नाही. पण एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला ते नाल्याबद्दल किंवा डम्पिंगबद्दल माहितीसुद्धा दिलेली आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जर तुम्हाला मुंबईमध्ये घर घ्यायचं असेल तर ह्या गोष्टीशी कॉम्प्रोमाइज करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मी काही काही व्हिडिओ सांगितलं की तुम्हाला क्लिअर प्रकल्प कुठेच मिळणार नाही, काही ना काही ड्रॉबॅक असतातच, मग त्या कुठेतरी आपल्याला मॅनेज करणं आवश्यक आहे. उदाहरण सांगायचं तर आता त्यासाठी मित्रांनो कन्नमानगर विक्रोळी येथील प्रकल्पाला सांगितलं की नाला आणि डम्पिंगचा त्रास आहे. बरं ठीक आहे, तुम्हाला असं वाटलं की मला मालाडला जायचं आहे, मग मालाडची घरे छोटी आहेत, त्याच्या आजूबाजूचा एरिया छोटा आहे, कंजस्टेड लोकॅलिटी आहे, असे कमेंट्स येतात. म्हणून ज्यांना म्हाडाची घरे हवी आहेत, ज्यांना घरांची खरंच गरज आहे त्या लोकांनी मात्र इथे धडाधड फॉर्म भरलेले आहेत.
ज्यांना काही चॉईसेस होते, ज्यांचे काही आवडीनिवडी होत्या, त्यांना मात्र कुठेतरी खूप विचार करावा लागला. अनेकांनी फॉर्म भरलेले नाहीत. पण लक्षात घ्या मित्रांनो, एवढ्या दरामध्ये किंवा एवढ्या चांगल्या किमतीमध्ये, जसं मी विक्रोळीचं बोलतोय की एवढ्या चांगल्या दरामध्ये ही घरे मिळणं मुश्किलच आहे. कारण विक्रोळी कन्नमनगर किंवा विक्रोळी टागोरनगर या एरियात तुम्ही पाहिलं तर फक्त म्हाडाच्याच घरांना या डम्पिंगचा त्रास होतो का, हा खूप महत्त्वाचा आहे. कारण याच्यावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहे. पण नॉर्मली तुम्ही पहा, विक्रोळी कन्नमनगर किंवा विक्रोळी टागोरनगरमध्ये किंवा तुम्ही कांजूर मार्गमध्ये मोठमोठे टावर्स आहेत, रहेजाचे टावर्स आहेत, गोदरेजचे टावर्स आहेत, खाजगी विकासक खाजगी विकासकांचे टावर आहेत. त्यांना मात्र या डम्पिंगचा आणि या नाल्याचा त्रास होत नाही. फक्त म्हाडाची घरं आहेत ना म्हणून त्यांना त्रास होतो, ही अनेकांची मेंटॅलिटी आहे. मग अनेकांनी अर्ज केले असतील किंवा नसतील, पण कधी कधी असे आढळून येते की जे असे निगेटिव्ह टीका करतात तेच सगळ्यात जास्त अर्ज करतात. म्हणून जे जेन्युअल अर्जदार आहेत म्हाडाचे त्यांना माझी रिक्वेस्ट आहे, शक्यतोवर तुम्ही, म्हणून आम्ही सांगतो की तुम्ही साईट व्हिजिट करत चला, साईटवर तुम्ही प्रत्यक्ष जाऊन या, म्हणजे तुम्हाला एक अंदाज कळेल की आपली गरज काय आहे. तुम्हाला तुमची गरज ओळखा, दुसऱ्यांची गरज वेगळी असू शकते, तुमची गरज वेगळी असू शकते. आणि म्हणून मुंबईसारख्या ठिकाणी म्हाडाची लॉटरी आली तर त्याला नक्कीच चांगला प्रतिसाद मिळतो, हे अनेक दिवसापासून सिद्ध झालेलं आहे. आणि या लॉटरीमध्ये सुद्धा ते अधोरेखित झालेलं आहे. त्याच्याशिवाय सिडकोची मित्रांनो तर चाळीस हजार घरांची दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती लॉटरी जाहीर होणार आहे. त्याच्याकडून सिडकोकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती ही लॉटरी काढली जाणार आहे. आणि म्हणून ज्यांना ज्यांना या लॉटरीत सहभागी होता आलं नाही म्हाडाच्या लॉटरीमध्ये, ते नक्की सिडकोच्या चाळीस हजार घरांच्या लॉटरीत सहभागी होऊ शकतात. ती सुद्धा घरे अतिशय चांगल्या ठिकाणी आहेत, प्राईम लोकेशनला आहेत. फक्त नेमका किमती काय असतील याच्या संदर्भात अजूनही सिडकोने भाष्य केलेलं नाही. म्हणून एकंदरीत आता जे काही म्हाडाची लॉटरी आहे मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी अर्ज केले, अंतिम जो काही फायनल आकडा आहे, अंतिम जी काही नंबर आहेत अर्जांची संख्या किंवा अनामत रकमे रकमेसह आलेल्या अर्जांची संख्या आज संध्याकाळी म्हाडाकडून अधिकृतरित्या ती संख्या जाहीर केली येईल. आणि त्याच्यानंतर आपण पाहूया की नेमका एका घरामागं अंदाजे किती अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत ते. ज्यांनी ज्यांनी या म्हाडाच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत, आपल्याला आपल्या स्वप्नातलं घर मिळो एवढीच आर के प्रॉपर्टी न्यूजकडून सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.